एक मुलगा होता. तो एका मुलीवर फार जीवापाड प्रेम करायचा. एके दिवशी मुलीने मुलांना म्हटलं, मला ड्रेस हवा आहे, मला मम्मी पप्पा पैसे देत नाही आहेत. मुलाने सांगितलं, पागल, एवढी छोटी गोष्ट आहे, मी देऊन देईन. मुलीने विचारलं, तू कसे घेऊन देशील ड्रेस, तुझ्याजवळ एवढे पैसे आहेत का? तेव्हा मुलगा म्हणाला, तू टेन्शन घेऊ नकोस. दुसऱ्या दिवशी मुलगा आपल्याकडे सोन्याची साखळी विकतो, मुलीला ड्रेस घेऊन देतो. मुलगी खुश होते, म्हणते I love you. पाहता पाहता काही महिने सरतात. एके दिवशी मुलगी मुलाला म्हणते, आता आपण कधीच भेटू शकणार नाहीत, कारण माझं लग्न एका श्रीमंत मुलांशी होणार आहे. मुलगा म्हणाला, मी तर तुझ्यावर फार जीवापाड प्रेम करतो, असं करू नकोस, माझा जीव जाईल. तेव्हा मुलगी म्हणाली, असं होऊ शकत नाही, फक्त प्रेमानं आयुष्य चांगलं जात नाही. माझ्या देखील काही गरजा आहेत, काही इच्छा आहेत, अपेक्षा आहेत आणि त्या गरजा, त्या इच्छा तू पूर्ण करू शकणार नाहीस. ओके, गुड बाय, आणि शक्य झालं तर तू मला विसरून जा. तेव्हा मुलगा म्हणाला, जीवनात कुठेही माझी गरज जर पडली तर तेव्हा ती वस्तू देखील देऊन देईन जी कधी तू विचारही कधी केला नसशील. मुलगी त्या श्रीमंत मुलाशी लग्न करते आणि हळूहळू दोन वर्ष होऊन जातात. पण मुलगा त्या मुलीची क्षणाक्षणाची खबर घेत असतो. मुलगी एकदा आजारी पडते, तिला दवाखान्यात ॲडमिट करतात. डॉक्टर म्हणतात, आम्ही तुमच्या मुलीला वाचू शकत नाही. तुमच्या मुलीला वाचवायचं असेल तर कोणालाही ओन हार्ट द्यावे लागेल. हे ऐकून मुलगी बेहोश होऊन पडते. जेव्हा मुलीला जाग येते तेव्हा ती आपल्या पप्पाला विचारते, पप्पा मी कशी वाचले, माझं ऑपरेशन झाले का, मला हार्ट कोणी दिले? तेव्हा तिच्या पप्पाने सांगितले, त्याच मुलानं तुला हार्ट दिलं जो तुझ्यावर अफाट प्रेम करीत होता. जेव्हा संकट पाहून सर्व पळून जात होते तेव्हा त्याने संकटातून तुला वाचवलं. हे घे, हे लेटर वाच. त्या लेटरमध्ये लिहिले होते, एके दिवशी या मनाला तू दया न करता ठोकर मारून दूर केलं होतंस, पण आज हेच मन तुझ्या छातीत धडकत आहे. आता याला कशी ठोकर मारशील? पण ही गोष्ट खरी आहे की पैसा हेच जीवनातील प्रत्येक गरज गरज पूर्ण करू शकतो, पण प्रत्येक गोष्ट पैशाने खरेदी करू शकत नाही. हे वाचून मुलीच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहू लागल्या. म्हणून मित्रांनो, प्रेम त्यांच्याशी करा जे आपल्यावर जीवापाड प्रेम करतात, कारण का या ठिकाणी प्रेमाचं ढोंग करून दुसऱ्यासोबत जीवन बितवणारे भरपूर असतात. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.